नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. प्रचंड उन्हाळा वाढलेला आहे आणि या दिवसातून लग्नाच्या पंक्तीत बहुतेक वेळा लग्नाच्या जेवणाच्या पंक्तीत बहुतेक वेळा थंडगार मठ्ठा दिला जातो. तर आज आपण बनवूया तसाच थंडगार मठ्ठा. त्यासाठी इथे घेतले मी अर्धा लिटर ताक. आता आपण त्याच्यामध्ये घालूया पाव चमचा धणे पावडर, पाव चमचा जिरे पावडर, बारीक कापलेली हिरवी मिरची, थोडं मी इथे किसलेलं आलं घेतलं आहे, ते आपण लिंबूच्या भांड्यात घालून त्याचा रस काढूया. छोट्या बारक्या किसणीवरती आलं किसून घ्या. आता आपण टाकूया थोडं काळं मीठ, आपण मिक्स करून घेऊया. काळ्या मिठामुळे याला छान चव येते. तुम्ही साधं मीठसुद्धा वापरू शकता. आता हे छान मी ढवळून घेतलेलं आहे. आता घालूया भरपूर कोथिंबीर आणि अगदी थोडीशी साखर. तुम्ही साखरेऐवजी गूळसुद्धा वापरू शकता. आणि पुन्हा एकदा छान ढवळून घेऊया. आता आपण इथे 2 ग्लास घेऊया, त्याच्यामध्ये घालूया आईस क्यूब. आता आपण मठ्ठा सर्व करूया. इथे आपला थंडगार मठ्ठा बनवून पिण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.